इथे खूप सारे पक्षी.
घेऊन दे का ते
काय घ्यायचं? काय?
मग खवायला.
हा ठीक.
हाय मित्रांनो,
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज संडे. साऊ, पिकू, पिकूची मम्मा, पिकूची आई सर्वजण कुठे निघाले?
शॉपिंग करायला दिवाळीची.
कुठं कुठे चालले
दिवाळीला
दिवाळीला?
कुछ भी कुछ भी।
दिवाळीला कुठं?
दिवाळीचे कपडे घ्या.
दिवाळीची शॉपिंग करायला, दिवाळीचे कपडे
कुठे दिवाळीची शॉपिंग करायला? कुठे चालले पण दिवाळीची शॉपिंग करायला? नाशिकला.
नाशिक.
बाप रे, नाशिकला.
हा
आणि काय काय घेणार आहे आता नाशिकमध्ये?
अरे
ड्रेस, अजून
अजून काय हवंय तुम्हाला?
अजून काय काय पाहिजे?
मला एक छोटीशी रांगोळी घ्यायची.
छोटीशी काय घ्यायची?
दोन दोन
पिकू, पिकू तुला काय घ्यायचंय?
तुला काय घ्यायचं?
मला मोठी राघायच्या पासून, मोठी राग घायच्या पासून, अरे घायच्या पासून मोठी डॉल.
काय घ्यायचे? हा,
रॉड, रॉकेट, रॉकेट.
घरा नाही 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 घराच्या पासून मोठी डॉल म्हणजे घरापेक्षा मोठी डॉल, बरोबर ना?
तुला काय? तुला काय?
मला ना छोटी रांगोळी, अजून मला छोटीशी रांगोळी.
राम.
छोटीशी रांगोळी.
हा मला छोटी डॉल, बाबूला बी काय आमच्या बाबूला
बरं चला बघ बघू आता बाहेर गेल्यानंतर काय. बाबूला पण काहीतरी, बाबूला पण घेऊ काहीतरी, बाबूला पण घेऊ. तर चला आता बाहेर गेल्यानंतर बघू काय काय भेटतंय.
काय?
बाबूला ना मी हा
तर जायचं का मग?
हो
रेडी का
हा
हो,
जायचं?
हा चलो चलो रे चलो.
तर चलो. तर फायनली आता सर्व निघालेत. आज आम्ही गाडीवर नाही तर बसनी जाणार आहे.
पॉपकॉर्न.
घेतलंय चॉकलेट.
हे पाच रुपये टाकते का? बोललं ग.
मी सगळ्यांना स्कूल मध्ये सगळ्यांना चॉकलेट वाटन सकाळी.
कधी? का बरं?
अरे माझा बर्थडे आला का तवा?
बड्डेला? बड्डेला अच्छा.
हा
आणि आता कशाने चाललोय आपण?
बसनी बसनी
अ कशाने चाललोय?
बसनी.
बसने. हायवे क्रॉस करावा लागतो असा. चलो
चला तू.
बाहेर निघाला नाही तर सावनी पिकूत चालू झालं. तहान लागली. कोणाला लागली तहान?
मला
हो आता स्टॉप वरती येऊन थांबलोय. बसची वाट, कसली वाट बघतोय?
बसनी
बस नाही येते ना? कसली वाट बघतोय?
बसनी मोठी बाजी मोठी बाजी.
भेट. हा मोडीची मोडीला थोडी जायचंय का आपल्याला?
आपल्याला काय दोसात माणूस होते का?
कुठं जायचंय आपल्याला? आपल्याला मोहाडीला नाही जायचंय.
मॉडेलला नाही हो.
मग अच्छा अच्छा, मोहाडीला गेली असेल ती. अच्छा अच्छा.
आपण कुठं उभं आहे?
तर मित्रांनो फायनली बस आलेली. हे काय,
तिला हाताला पकड, हिला
बस आलेली बस.
बर का हात
इतनी ज्यादा खुशी,
इतनी खुशी, इतनी खुशी मुझे.
बस की काय कुठं झाली? थांब थांब ग. मार्ग ओझर आडवा विमानी
बस आली, बस आली. भेटली का बस? बस भेटली ना? पहिल्यांदाच बसले का? बस भेटली का? तिकीट पण काढलेलं आहे फायनली. कुठे पोहोचलोय?
गाडीपेक्षा लय भारी वाटतंय. गाडीवर बघू का?
ते माठ आलंय ना. कुठे गेलो होतो आपण? कधी गेलो होतो? काय आलंय आता?
आपण डिमांड मध्ये गेलो होतो ना
कधी गेलो होतो?
रात्री.
का रा काल गेलो होतो ना डी मार्टला.
हा.
Happy birthday, thank you. आता बसमधून खाली उतरलेलो आहे. आता पायी पायी फिरण्याची वेळ आलेली आहे. आता आता पायी पायी फिरायचंय का? हा, सुरुवातीलाच
पहिला माझ्या पूजासाठी घेतलं मी, माठ घेतलेले आहेत, शिराई घेतली.
हा, कशासाठी लागतं ते?
पूजासाठी लागतं.
ठीक.
मग वीस वालीच घे ना.
काय घेऊन देतो हा ते ते मग खायला
काय घ्यायचं? काय? हा ठीक.
जरा ही द्या दिव्यांची है ना. हा वीस वाली द्या.
किशी दे मग मला, चल एक.
मजा आया.
काय घेतलंय?
बाबा हाय
हॅपी दिवाळी. हॅपी दिवाळी. काय घेतलंय आता?
बॅग.
कुठे? पिकूला ही छोटीशी बॅग घेतली. सावला काय घेतलंय? सावला पण छोटीशी बॅग घेतली. छान आहे का? आवडली का?
हो चला
हं, तुला आवडली का? बघू.
चल चल चल.
ठीक.
आणि मी इथं माझं सामान भरतो.
काय भरू शकतो?
सामान मी इकडनं घेऊन जाईल.
स्कूलला घेऊन जाशील? अच्छा, तू पण. हम्म.
तुला नाही थोडी मेकअप सामान ठेवायचं.
चकोरी खाऊ. तर घ्या ना.
काय ते?
हा, ते गोल गोल.
गोल गोल आहे.
हा, त्याला पंग लावायची.
काय काय घेतलंय आता?
हा, हे गॉगल आणि बाळासाठी सामान लावायला.
मेकअपच कोणाला?
हा, बाबा पाव पावलं लावायला.
बाबूला पावडर लावायला. अजून
अजून गॉगल, अजून बॅग.
पिकूला काय घेतलंय?
हे बघितलं ना ते मी.
गॉगल घेतलाय का?
हा,
हे बॅग मध्ये ठेवायचंय.
अरे पुढच्या चेन मध्ये रखा. काय गाव नाही लागलं.
अजून बघू काय त्याच्यामध्ये. अजून काय
पैसे माझ्या हातात काय पाहते, तुझ्या हातात काय ना. माझ्या बॅग मध्ये स्वतः तुझ्या बॅग मध्ये नाही पाहत.
काय झालं होतं? अ? अ?
स्वतः तुझ्या बॅग मध्ये नाही पाहत.
तिला पण घेतली ना बॅग मग.
हा, माझ्या मम्मीने घेतलेली ना माझ्या मम्मीने घेतलेली ना.
कोणी?
माझ्या मम्मीने, माझ्या अंकलने घेतले ना.
आणि तुला कोणी घेतली?
आणि तुम्ही?
आणि तुला कोणी घेतली?
ओ काका.
माझ्या मम्मीने. गाडी द्या. फक्त गाडी येते. ती माझी छोटीशी बॅग.
काय घेताय आता?
जे भूक लागली.
ह काय पॅन्ट आहे का?
किती सुंदर आहे जीन्स वर बघा ना.
पिकून काय ऑरेंज मध्ये टॉप काढलेलं आहे. ही काय पॅन्ट आहे का? एवढी मोठी? खूप मोठी नाही का होणार तुला? ही छान आहे. काय चॉईस केलंय बघू तुम्हाला. काय चॉईस केलं तर कुछ भी.
कुछ भी.
हा पॅन्ट तुझ्या आईकडे आहे ना? हे बघा, तू छान आहे ना, सिम्पल. त्याच्यावर होईल जाईल, त्याच्यावर कलर येते.
काय काय घेतलंय आता? ए donkey, bye bye.
Bye bye, tata.
हा लिफ्ट मध्ये लिफ्ट मध्ये गेल्यावर मारतात ते. पिकू काय ते? काय बोलताय याला?
चना चटपटा, चना.
हा पापडी चाट,
चना चटपटा.
पापडी चाट.
चना चटपटा.
हा,
छान आहे का?
पापडी चाट येते, पापडी चाट.
पाप चटपटा.
छान आहे का ते? हा
अरे
शॉपिंग झाली का मग आता सर्व? काय काय घेतलंय?
दिलं का पैसे? आता फक्त आईचं गिफ्ट राहिले.
ताईचं गिफ्ट.
चला, आईचं गिफ्ट घेऊन टाका. तू का आवर ना.
आता काय घ्यायला थांबलोय?
आईला घेऊन गेला.
आईला गिफ्ट घ्यायला.
कॅलेट बघ, कॅलेट कॅलेट बघ, कॅलेट.
ते तिकडे बघितलं कशी फिश आहे. इथे खूप सारे पक्षी आहे. हम्म त्याच्यामध्ये ते त्याच्यामधले गेलेले वाटतं.
काय होते?
त्याच्यात नाही काय. हे बघ इथे, हे बघ छोटे छोटे. बापरे, किती मोठा फिश आहे त्याच्यात.
अंकल बी.
अंकल बघ वरती बे.
वरती खूप मोठा आहे ना.
हा.
बापरे, काय इथे?
मोठी फिश, मोठी फिश.
काय तिथे?
अंकल, आपली इकडे आहे.
हो ना,
हा, इकडे तुम्हाला दाखवते.
नको बाबा, चला चला चला, ते ओरडतील, चला.
ओ
तर मित्रांनो, फायनली घरी पोहोचलोय. खूप गर्दी होती गाडीमध्ये, काही शूट घेता आलेलं नाही, तर डायरेक्ट घरी पोहोचलोय आता आम्ही. इकडे संपूर्ण शॉपिंग आहे. तर झाली का शॉपिंग मग?
हो झाली, खूप दमलोय.
खूप दमले का? पिकू, तू दमली का?
हा.
नाही का? अजिबात नाही. साव तू तू पण अजिबात नाही. हा, अच्छा, तर ठीक आहे, चला बाय बाय मग, बाय
Bye bye.
Bye bye.